नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण ऊंचेगावकर, औरंगाबाद. सोळा सहस्त्र स्त्रियांचा कृष्णाशी विवाह, नरकासूर आख्यान. सोळा हजार स्त्रिया कृष्णाला एकाच वेळी मिळाल्या. पूर्वी भौमासूर म्हणजे नरकासूर या नावाचा एक राक्षस अत्यंत मदमस्त झाला होता. तो विष्णूचा मुलगा होता, परंतु त्याच्या अंगी तामस वृत्तीचे गुण भरले होते. याचे कारण असे होते की एकदा विष्णूजवळ भूमीने सायंकाळच्या अशुभ वेळी संभोगदानाची इच्छा प्रग प्रदर्शित केली. स्त्रीची कामेच्छा पुरी न करणे हे पाप असल्यामुळे विष्णूने तिला त्यावेळी रतिदान दिले. पण त्यावेळच्या संभोगापासून भूमीला भौमासूर नावाचा पुत्र झाला, जो पुढे नरकासूर या नावाने ओळखला जाऊ लागला. कृष्णाची स्त्री सत्यभामा हीच भूमिरूप होय. असो. या नरकासुराने आपल्या तामसी स्वभावाप्रमाणे सर्वत्र प्रलय सुरू केला. पृथ्वीवरील प्रत्येक देशाच्या राज्यावर स्वारी करून त्याचे राज्य घ्यावे व राजकन्येला हरण करून आपल्या घरी आणावे असा त्याने सपाटा चालविला. मात्र कोणीही राजकन्येशी त्याने विवाह संबंध घडवून आणला नव्हता, कारण त्याची अशी महत्वाकांक्षा होती की सोळा हजार राजकन्या जमल्या म्हणजे मग त्या सर्वांबरोबर एकाच दिवशी विवाह करावयाचा. ही विलक्षण महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्याने राजकन्या गोळा करण्याचा क्रम सारखा चालविला होता. मग भवना भौमासुमार भौमासुराने अलकानगरीच्या गुरुच्या देशातील मणिपर्वत हेच स्थान त्या कन्यांसाठी निश्चित केले. मुरुदैत्याच्या दहा कन्या आणि नैरक्त्याच्या प्रमुख कन्या त्या सहस्त्रावधी कन्यावर प्रा पहारा करीत होत्या. तो नरकासूर तामस समुद्राच्या पलीकडे राहत होता. त्या महासुराने स्वर्गात जाऊन देवमाता आदितीची कुंडले व इंद्राचे छत्र बलात्काराने हरण केले. पृथ्वीने ज्याला जन्म दिला आणि ज्याचे प्रागज्योतिष हे नगर होते, त्याचे चार युद्ध दुर्मुद द्वारपाल होते. हयग्रीव, निसुंद, वीर, पंचनद, हजार पुत्रांसह वरदत्त व महासूर मुरु हे ते चार द्वारपाल होते. त्याच्या वधासाठी महाबाहू शंख, चक्र, गदा व खड्गधारी जनार्दनाचा जन्म वृष्णीकुलात झाला होता. द्वारका नगरीत स्वर्ग स्वर्गापेक्षाही रमणीय होती. मोठ्या सागरांनी ती वेढलेली असून पाच पर्वतांनी शोभून दिसत असे. अशा त्या नगरीत सोन्याचे तोरण असलेली सभा होती. ती सभा दाशार्ही या नावाने प्रसिद्ध असून एक योजनेपर्यंत तिचा विस्तार होता. त्या ठिकाणी राम व कृष्ण बसले असता दिव्य सुगंध असलेला वारा वाहू लागला. पुष्पवृष्टी सुरू झाली आणि एक तेजोगोल भूमीवर आला. त्या तेजामध्ये ऐरावताचा बसलेला ऐरावतावर बसलेला सर्व देवसमूहाने वेढलेला देवराज इंद्र दिसला. तात्काळ रामकृष्ण वृष्णी व अंधक यांच्यासह त्या महात्मा इंद्राचे स्वागत करीत त्याला सामोरे गेले. नंतर राम व कृष्ण यांनी ज्याचे पूजन केले आहे अशा त्या इंद्राने सभेत प्रवेश केला. नंतर तो महातेजस्वी इंद्र उपेंद्रास म्हणाला, हे देवकी नंदना, दितीपुत्र नरक नावाच्या राक्षसाने ब्रह्मदेवाच्या वरामुळे गर्विष्ठ होऊन आदितीची कुंडले मोहाने पळविली आहेत. देव ऋषी देव व ऋषी यांचे अनिष्ट करण्यास तो नेहमी तयार असतो. तरी तू त्या पाप्याला नष्ट कर. स्वेच्छेने आकाशातून गमन करणारा विनिता पुत्र गरुड तुला त्या ठिकाणी नेईल. तो भौमासूर सर्व प्राणी मात्रांना अवघ्य आहे. त्या पाप्याला नष्ट करून तू लगोलग परत ये. तेव्हा पुंडरीकाक्ष महाबलू केशवाने नरकाच्या नाशाची प्रतिज्ञा केली. मग इंद्राला पुढे पाठवून कृष्णाने यादव सेना एकत्र करण्याची सूचना केली. मग सत्यभामा म्हणाली, नाथ, तुम्ही नरकासुराशी युद्ध करण्यासाठी निघाले असाल तर मीही येते. तुमचा पराक्रम स्वतः पाहावा अशी माझी इच्छा आहे.
गरुडावर बसून मी येईन. कृष्ण म्हणाला, भामे, हा हट्ट कशाला? मोठे मोठे वीर पुरुषही युद्धात मरतात, तेथे तुझा काय पाड लागणार? वीरांच्या गर्जना ऐकूनच तू घाबरून जाशील. तरीही सत्यभामेने हट्ट धरला, तुम्ही जवळ असलात की मला कसले भय वाटणार? नरकासुराला स्त्रीशी युद्ध करूनच मरण येणार असे रहस्य होते, ते कृष्णाला माहीत होते. म्हणूनच कृष्ण सत्यभामेला नेण्यास तयार झाला. कृष्ण तिला घेऊन गरुडावर बसला. नरकासुराचे राज्य प्रागज्योतिषपुरामध्ये होते. यादव सेनेला घेऊन कृष्णाने त्या नगरीला वेढा घालण्यासाठी प्रयाण केले. तेथे पाहतात तो हत्तीचे सात पाय एके ठिकाणी होतील अशा जाडीचे व सात तांड उंचीचे लक्षावधी लोहस्तंभ असून त्या स्तंभावर नरकासुराने आपले मंदिर बांधले आहे व अपार सैन्य बंदोबस्ताचे काम करीत आहे. श्रीकृष्णाने ती सर्व व्यवस्था पाहिल्यावर पांचजन्य शंख मोठ्याने वाजवला. तो शंखाचा नाद ऐकून नरकासुराचा प्रधान मूर दैत्य मस्त हत्तीप्रमाणे कृष्णाच्या अंगावर धावून आला. त्याच बरोबर कृष्णाने सुदर्शन चक्र सोडून त्याचा नाश केला. मूर दैत्याला सात पर्वत काय महापराक्रमी पुत्र होते. आपला पिता कृष्णाने मारलेला पाहताच ते सातही कृष्णावर एकदम धावून आले. कृष्णाने सुदर्शन चक्र सोडून त्यांचाही नाश केला. नरकासुराच्या चारही प्रमुख द्वारपालांचा वध करून महान उत्तम सामर्थ्य असलेल्या कृष्णाने पांचजन्य शंख वाजवला. त्यामुळे सर्वत्र मेघांच्या नादाप्रमाणे फार मोठा ध्वनी ऐकू आला. तो शंखनाद ऐकून नरकासुराचे डोळे रागाने खदिरांगासारखे लाल बुंद झाले. त्याचा रथ लोखंडाच्या आठ चाकांनी युक्त होता. तो रथ बाराशे हात लांब होता. तसेच रत्नखचित सोन्याच्या चित्रांनी संपन्न होता. साक्षात काळासारखा असलेला नरकासूर सर्व गणांनी वेढून शंख, भेरी, मृदंगाच्या आवाजात पुढे आला आणि त्याने महापात नावाचे उत्तम अस्त्र केशवावर सोडले. कृष्णाने स्वतःच्या चक्राने या अस्त्राचे निवारण केले. जनार्दनाने एका त्याच्या सारथ्याला मारले. दहा बाणांनी रथ, ध्वज व अश्व यांचा नाश केला. नंतर एकाच बाणाने मधुसूदनाने नरकासुराचे कवच फोडले. मधुसूदन म्हणजे कृष्ण.
तेव्हा क्रुद्ध झालेल्या नरकासुराने इंद्राच्या वज्रासारखा शूल एकदम कृष्णावर सोडला. सोन्याने मढवलेला शूल येत आहे असे पाहून कृष्णाने एका बाणाने त्याचे दोन तुकडे केले. अशा प्रकारे महाभयंकर युद्ध सुरू झाले. दोन्ही बाजूचे रथी महारथी गतप्राण होऊ लागले. कृष्ण पख प्रखर बाणांचा मारा करीत होता, पण नरकासुरावर त्याचा काहीही परिणाम होत नव्हता. तेव्हा सत्यभामेला युद्धाचे स्फुरण चढले. ती म्हणाली, यदुनाथ, मला द्या धनुष्य, मला द्या बाण, भाता पण द्या, मी त्या नरकासुराचा प्राण घेईन. कृष्णाने तिला धनुष्य बाण दिले, भाता दिला. ती सपासप बाण सोडू लागली. स्त्रीला पुढे करून कृष्ण लढतो म्हणून नरकासुराने कृष्णाची निंदा केली. त्याने अग्निअस्त्र मंत्रून बाण मारला. तेव्हा कृष्णाने पर्जन्यास्त्र सोडून तो अग्नी शांत केला. नरकासुराने जी ती अस्त्रे फेकली ती कृष्णाने परतवून लावली आणि अचानक सुदर्शन चक्र हाती घेऊन ते त्या नरकासुरावर सोडले. नरकासुराची मान तुटली, त्याचे डोके दूर उडाले. तो दिवस अश्विन वद्य चतुर्दशीचा होता. चंद्रोदय झाला होता. पहाटेची वेळ होती. ती वेळ फार महत्वाची ठरली. त्या दिवशी त्यावेळी अभ्यंग स्नान करण्याची प्रथा पुढे चालू झाली, म्हणजे दिवाळीतली अभ्यंग स्नान म्हणतो नरकासुरवध. कृष्णाने असे वचन दिले की त्यावेळी स्नान करणे पुण्यप्रद होईल, पण स्नान न केल्यास पाप लागेल. याप्रमाणे दुष्ट राक्षसाचा नाश होताच सर्वांना आनंद झाला. त्यावेळी पृथ्वीने मूर्तिमंत प्रगट होऊन कृष्णाची स्तुती केली. इंद्राप्रमाणे पराक्रम असलेल्या भूमिपुत्र नरकासुराला मारून इंद्राचा धाकटा भाऊ विष्णूने नरकालय पाहिले. त्याच्या खजिन्यातील अक्षय धन संपत्ती आणि निरनिराळी रत्ने पाहिली. नरकासुराच्या स्त्रीने कृष्णाच्या चरणावर मस्तक ठेवून अभय मागितले व आदितीची कुंडले, इंद्राचे छत्र, वैजयंती माळा वगैरे अनेक दिव्य वस्तू त्या सोळा हजार राजकन्या श्रीकृष्णाला अर्पण केल्या. त्या राजकन्यांच्या घरचे लोक त्यांना पुन्हा घरी नेण्यास तयार झाले नसले नसते. त्यांनी कृष्णालाच आपले रक्षण करण्याची, आपल्याला आश्रय देण्याची आणि पत्नी म्हणून स्वीकार करण्याची विनंती केली. कृष्णापुढे दुसरा पर्याय नव्हता. त्याने यादवांबरोबर या सर्व कुमारिकांना द्वारकेला पळवून पाठवून द्वारकेस पाठवून दिले.
पत्नीसह जनार्दन यांना पक्षातील श्रेष्ठ असलेल्या गरुडाने पाठीवर सहजपणे वाहून नेले. हिमालयाच्या शिखराची उपमा असलेल्या पक्षीराजाने आपल्या पंखाच्या वेगाने दोन्ही दिशात आवाज उत्पन्न केला. पर्वताच्या अग्रभागांना त्रास देत आणि वृक्षांना उडवून टाकीत त्याने कित्येक मोठमोठ्या मेघांचा संहार केला. वाऱ्यासारखा वेग असलेला आणि जनार्दनाच्या स्वाधीन असलेला तो पक्षी चंद्र, सूर्य या देवांच्या प्रदेशात उल्लंघन करून स्वर्गलोकी इंद्रसदनास आला. देवराज इंद्राने कृष्णाचे अभिनंदन करून पूजन केले. इंद्र व वासुदेव मिळून देवमाता आदितीच्या ऐश्वर्यसंपन्न भवानी गेले. आदिती पुत्र पुरंदर इंद्राने दिव्य अशी कुंडले अर्पण करून त्या शची भरत्याने आपल्या आईस नमस्कार केला. जनार्दन कृष्णाला पुढे पुढे करून इंद्राने कृष्णाचा पराक्रम तिला सांगितला. तेव्हा ती यशस्विनी देवमाता प्रेमाने म्हणाली, ज्याप्रमाणे हा देवराज अजिंक्य व लोकपूजित आहे, तसाच तू सर्व प्राणी मात्रांना अजिंक्य आणि अवघ्य होशील. ही सुंदर प्रियदर्शिनी मनोरमा सुभगा स्थिर यवना होईल. हे कृष्णा, तू जोपर्यंत मानव असशील तोपर्यंत ही वधू सत्यभामा वृद्ध होणार नाही. नंतर वायूने सेवन केलेल्या मार्गाने कृष्ण द्वारकेस परतला. श्रीकृष्ण द्वारकेस आल्यावर सोळा हजार मंडप व सोळा हजार बोहली घालून आपणही सोळा हजार स्वरूपे धारण केली आणि त्या सर्व स्त्रियांबरोबर एकाच वेळी विवाह केला. नैमिषारण्यात पुन्हा एकदा श्रीहरींचा जय जयकार झाला. जय श्रीकृष्ण.